शेतकऱ्यांना आता आयडी, फार्मर आयडी मिळणार आहे. राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले. कृषी विभागाच्या प्रत्येक योजनासाठी ॲग्री स्टॅकची सक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना आता 12 अंकी फार्मर आयडी मिळणार आहे. फार्मर आयडी नसेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. सर्वसामान्य नागरिकांना देण्यात येणाऱ्या आधार कार्ड प्रमाणे आता राज्यात शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी सुरू करण्यात आले. ॲग्री स्टॅक योजनेमध्ये 12 अंकी फार्मर आयडी नसल्यास कुठल्याही योजनेचा फायदा मिळू शकणार नाही. आता 15 एप्रिलपासून फार्मर आयडी सक्तीचा करण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी लवकरच सेतू केंद्रात जाण्याची गरज आहे.
व शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होण्याकरिता ॲग्रीस्टॅक ही योजना लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एक युनिक ID, जसा आपला आधार कार्ड असतो, ज्या आधार कार्डची आपली संपूर्ण वैयक्तिक माहिती जोडलेली असते, त्या अनुषंगाने आपल्या शेताची जी काही माहिती आहे, शेतातील पिकांची माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी आधार ॲग्रीस्टॅक ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आणि कृषी विभागाच्या ज्या काही योजना राबवल्या जातात, तर त्या योजनांचा जर आता लाभ घ्यायचा असेल किंवा त्या योजनेमध्ये महाडीबीटीवर अर्ज करायचा असेल तर ॲग्रीस्टॅक असणं आता कंपल्सरी असणार आहे.